आमची 11 महिन्याची मागणी आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे. 6 महिन्याची प्रशिक्षण पूर्ण झालंय, मग पुन्हा 5 महिन्याचं प्रशिक्षण तुम्ही कोणतं प्रशिक्षण आम्हाला देणार आहात? म्हणून आता या राज्य शासनाने जे आज gr काढलाय आणि gr काढून शासनाने सांगितलंय की 5 महिन्यानंतर राज्य शासनाकडे नोकरी मागायला येऊ नका, आम्ही तुम्हाला नोकरी देऊ शकत नाही. अशा प्रकारचं या प्रशिक्षणार्थ्यांच्या परतीचे दोर तोडलेले आहेत, राज्य शासनानं कापलेले आहेत. म्हणून या होळीची आपलं GRचं आझाद मैदानात होळी करणं गुन्हा आहे, म्हणून पोलीस प्रशासन आम्हाला ती होळी करू देत नाही. तर हा gr आम्ही फाडून राज्य शासनाच्या
गव्हर्नमेंटनं पोकळी करा, gr टाकून घ्या, पोकळी करा, टाकून घ्या.
हम सब, हम सब, हम सब, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
सरकारनं 11 महिन्याचा gr काढलेला आहे, मात्र प्रत्यक्षात मात्र तो gr जो आहे तो फक्त 5 महिन्याचेच जे वाढ आहे, कार्यकाळ वाढ त्यामध्ये देण्यात आलेली आहे. कारण की त्यांनी जे 6 महिने अगोदर ज्यांनी ट्रेनिंग घेतलेला आहे तो 6 महिन्याचा कार्यकाळ पकडून हे 5 महिने आणखी वाढीव असे पकडून 11 महिन्याचा gr काढल्याने जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय झालेला आहे. त्यांना आम्हाला कायमस्वरूपी त्या संस्थेमध्ये काम द्या किंवा मग आमची जी मुदतवाढ आहे ती जास्ती करा, अशा प्रकारचे त्यांचे धरणे आंदोलन होते. आणि त्यामध्ये सरकारनं 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवूनसुद्धा दिलेला आहे, परंतु त्यांच्या मागण्या ज्या आहेत ती आम्हाला कायमस्वरूपी त्या संस्थांमध्ये कामे द्या. कारण की GRमध्ये असं सांगितलेलं आहे, म्हणतात की 5 महिन्यानंतर, 5 महिन्यांना वाढीव दिलेला आहे, पण 5 महिन्यानंतर मग आम्हाला काहीही माहीत नाही किंवा मग तुम्ही तुमच्या प्रकारे तुमची जे कामाची व्यवस्था आहे ते करा, असं त्यांचं म्हणणं असल्याने संतप्त झालेले आहेत आंदोलनकारी आणि त्यांनी gr फाडून तिथं हल्लाबोल केला आणि सरकारचा निषेध केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.